आणि आता आम्ही पोचलो आहे गावाला. आणि ही दाखवते तुम्हाला सगळ्या भाज्या बिज्या लावलेल्या म्हातारीनी. आणि तुम्हाला घर दाखवतो बघा. ही शाळा आहे. इथं काटे ठेवलेत. हे बाथरूम आहे. हे घर आहे आमचं, पाठचं भाग आहे. इथं चूल आहे. हे पाठचं आहे सगळं.
हा आता पुढचा भाग आहे. हे आमचं घर आहे, खूप मोठं आहे. आता सध्या असं आता आम्हाला बांधायचं आहे तो घर, नवीन करायचं आहे. हे स्वामी समर्थ आजोबा.
चपाती दे बाळा त्याला अशीच.
हे सगळे ट्रॉफी भेटले डान्ससाठी दिराला.
बाळा दूध चपाती दे त्याला.
डान्स करायला जातो ना, त्याला ट्रॉफी भेटल्या एवढ्या मोठ्या मोठ्या, छोट्या छोट्या, सगळ्या सगळ्या त्याच्याच ट्रॉफी आहे. इथे सगळा पसारा काढून ठेवलेला आहे. हे आमचे सासरे बुवा, हा सॅम, ती सासूबाई, तो दीर आहे.
कॅमेऱ्यात येईल.
आणि इथे ह्याने लुंगी नेसली आहे. लुंगी बघा त्याची. इथं दे देवाचं घर आहे, देवघर. इथं भांड्याचा पसारा पडलेला आहे. आता भांडी घासणार. ही भाजी आहे रानामधली.
हे बघा, इथं आता भाज्यांची झाडं लावली आहे.
सांग सगळ्या भाज्यांची नावं. कारली.
आणि इथं ती म्हातारी राहते, ती आजी. आणि हे बघा, आता आपण इथं आलोय. हे बघा, इथं गवत बिवत पण आहे. घर समाजी हे परत हे मकेला इकडे घेतात. आणि हे बघा
कहना क्या चाहते हो?
सगळं आहे.
वीर तिकडे आहे.
तिकडं नको जाऊ, हे, तिकडं नको जाऊ, इकडे ये, पडशील तिथं.
हा? इथं कोण राहतं
इथं कोण राहतं? तिथं म्हातारी राहते, ती आजीबाई
आणि तिथं आजी तिथं काय करते?
तिथं राहतात. हे सगळं भाज्या बिज्या लावल्यात ना, हे आळूचे पानं, इथं भाज्या लावल्यात, कारला बिरला.
झालं. हॅलो गायस, हे बघा आता इथं चूल पेटवत आहे. हे बघा चूल पेटवत आहे. इथं पाणी गरम कर चूल.
पाणी इथं चाललंय आता जेवण बनवायचं. इथं डाळ उकडत ठेवले, हे भांडी घासली, घासायची आता. इथं आमटी ठेवली आहे चुलीवर आणि या चुलीवर भात ठेवला आहे. आरती आत्ताच झाली आहे. आता दोन वाजता गणपती हलवायचा आहे, चार वाज किंवा पाच वाजता न्यायचं नदीवर.
आई इथं बघ.
राष्ट्रपतींचा
इकडे काढ तुमच्या मम्मीचा, माझा नाही, मला लय झालं फोटो माझा.
राष्ट्रपतींचं घर. ए राष्ट्रपतींचं घर.
आता नाचताना व्हिडिओ काढायची.
पाणी द्या.
आई मला जास्त गरम नको, मी लगेच चाललोय आता वरती
तो मी असणार आहे राष्ट्रपती.
कशाला?
आरतीला.
पाणी कुठे?
आरतीला.
ए पाणी कुठे?
अजून पुकारते ती.